नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. मुंबईकरांचा आजचा दिवस फारच सुखद गेला. म्हणजे कोस्टल रोडचे लोकार्पण, त्यामुळं वाढणारा वेग, वाचणारा वेळ आणि खर्च कमी होणार, हे सगळे सुखद धक्के एका पाठोपाठ एक मिळाले. पण कार्यक्रम गाजला तो मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी ठाकरे बापलेकांवर केलेल्या आरोपांमुळं. त्यांनी थेट आरोप केले खंडणी वसुलीचे, हप्ता वसुलीचे आणि टेंडर वगैरे देण्याचे. ही पार्श्वभूमी. आता या पार्श्वभूमीवरची आजची माझी vatratika ऐका तर. वात्रटिकेचं शीर्षक आहे पडद्याआड सचिन वाजे, ताजी एन्ट्री बाळराजे. पडद्याआड सचिन वाजे, ताजी एन्ट्री बाळराजे. कोस्टल रोड सोहळ्यात देवाभाऊंनी कार्यक्रम केला. खंडणी वसुली उजळणीचा छानसा उपक्रम झाला. रस्ता बांधण्यात का उशीर, कारण सांगून टाकले. आरोपांच्या शिंतोड्यांनी अख्खे मातोश्री माखले. रस्ता रखडला टक्केवारी खंडणीच्या दट्ट्यामुळे. ऐका, रस्ता रखडला टक्केवारी खंडणीच्या दट्ट्यामुळे, पूर्णत्वास आला मुख्यमंत्री पदावरील पठ्ठ्यामुळे. क्षणभर पब्लिक विसरले खंडणीखोर सचिन वाझेला. देवाभाऊंच्या आरोपाचे क्रेडिट यावेळी बाळराजेंना. खंडणी वसुलीचा खेळ मुंबईकरांसाठी नवा नाही. या वेळच्या आरोपामुळे मात्र प्रचारातली हवा जाई. जेलमध्ये विसावलेला सचिन वाझे तिथं लाजला आहे. म्हणे त्याची जागा घेणारा गुंड खरंच माजला आहे. मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया अशाच एका छानशा छोट्या मिश्किल वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.